नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish channel आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. श्रीयंत्र पूजन आपण केलेले आहे. श्रीयंत्राची यथोचित माहिती आपल्याला आहे. श्रीयंत्र सर्व यंत्रांचे सार म्हटले जाते. या श्रीयंत्रात विविध देवदेवतांची स्थापना असल्यामुळे माता लक्ष्मीची आराधना करण्यासाठी आवश्यक असणारे हे श्रीयंत्र, अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद प्रदान करणारे हे श्रीयंत्र, याबद्दल गेल्या अनेक व्हिडिओमध्ये आपण माहिती बघितलेली आहे. मात्र या श्रीयंत्रासोबतच आपण पूजन केलेले आहे ते श्री चक्रराज यंत्राचे. हे श्री चक्रराज यंत्र काय आहे, याचे महत्त्व काय आहे, याची स्थापना कशा प्रकारे केली जावी, देवघरात याचे स्थान कुठे असावे, तसेच या श्री चक्रराज यंत्रावर कोणती सेवा करावी आणि फलश्रुती काय मिळेल इत्यादी सर्व गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य बघावा. तर मग जाणून घेऊया अधिक माहिती. मात्र त्याआधी अजूनही आपण जर Utkarsh Jyotish channel subscribe केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. श्रीयंत्राची सेवा आपण जाणतोच. श्रीयंत्रामध्ये दोन हजार आठशे सोळा देवता वास करतात. तसेच तीनशे साठ शक्तींचा निवास या श्रीयंत्रामध्ये आहे आणि म्हणूनच श्रीयंत्राची साधना करणारा साधक अष्टलक्ष्मीने परिपूर्ण होतो. अष्टलक्ष्मीच्या आशीर्वादाने सुखी जीवन व्यतीत करतो. संपन्नता, सुबत्तता त्याला प्रदान होते. त्यासोबतच श्री चक्रराज यंत्राची स्थापना आणि पूजन आपण केलेले आहे. श्री चक्रराज यंत्राची माहिती सर्वप्रथम बघूया. श्री चक्रराज यंत्र हे श्री विद्या परंपरेचे पवित्र असे प्रतीक आहे. हे विश्वातील भौमितिक प्रतिनिधित्व आहे. श्री चक्र यंत्रामध्ये मध्यबिंदू भोवती नऊ त्रिकोण आहेत. श्री चक्रराज यंत्र हे शिव आणि शक्तीच्या एकत्रित तत्वाचे प्रतीक मानले जाते. श्री चक्र यंत्राच्या उपासनेने आध्यात्मिक जागृती आणि मुक्ती मिळते. श्री चक्रयंत्र हे देवघरात, तिजोरीत किंवा दुकानात स्थापन केले जाते. घरातील श्री चक्रयंत्र ठेवण्याची मुख्य जागा उत्तर किंवा ईशान्य दिशेला मानली जाते. असेही म्हटले जाते की श्रीचक्र यंत्राच्या पूजनाने माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद तर लाभतातच, सोबतच शिव आणि शक्तीचेही आशीर्वाद प्रदान होतात, ज्यायोगे मनुष्याच्या सांपत्तिक स्थितीत वाढ होते, सुधारणा होते. श्रीचक्रयंत्र हे श्री विद्येच्या परंपरा आणि शिकवणीमध्ये एक जटिलता आणि अत्यंत आदरणीय असे आध्यात्मिक प्रतीक आहे. श्रीचक्र हे विश्वाचे एक भौमितिक प्रतिनिधित्व असून दैवी शिव आणि शक्ती या दोन तत्वांच्या मिलनाचे देखील प्रतीक आहे, ज्यात नऊ परस्पर जोडलेले त्रिकोण मध्यबिंदूपासून वेढलेले असतात आणि हे त्रिकोण वर्तुळाच्या मालिकेने कमळांच्या पाकळ्यांनी झाकलेले असतात.
ज्याला चार दरवाजे असलेल्या चौरसात बंद केलेले असते आणि म्हणूनच पृथ्वीच्या समतोलाचे हे प्रतिनिधित्व करताना दिसतात, ज्यात नऊ त्रिकोण एकत्र येऊन त्रेचाळीस लहान त्रिकोण बनतात आणि प्रत्येक विश्वाच्या विशिष्ट पैलूंचे किंवा त्यांच्याशी संबंधित देवता यांचे प्रतिनिधित्व करतात. मध्यवर्ती बिंदू किंवा बिंदू सृष्टीची उत्पत्ती आणि कळस अस्तित्वाची एकता आणि दैवी उपस्थिती यांचे प्रतीक आहे. श्रीचक्रावर ध्यान केल्याने वैयक्तिक आत्म्याला सार्वभौमिक चेतनेशी एकरूप होण्यास मदत होते, ज्यामुळे आध्यात्मिक जागृती मिळते. अशा प्रकारे श्रीचक्र हे श्री विद्या परंपरेतील एक अत्यंत पवित्र प्रतीक मानले जाते आणि वैश्विक मूर्त स्वरूप प्रदान करते, ज्यामुळे आध्यात्मिक प्रगती साधली जाते. ध्यान करण्यासाठी या चक्रयंत्राचे विशेष महत्त्व मानतात. श्री चक्रराज यंत्र एक प्रकारे दैवी ऐक्य आणि जटिलतेचे प्रतीक असलेले आध्यात्मिक आणि भौतिक क्षेत्राच्या संगमावर स्थित आहे. हे श्रीचक्र यंत्र विश्वातील आध्यात्मिक वास्तुकलांचा नकाशाही प्रदान करते. हे श्रीचक्र यंत्र एक साधन आहे, चिंतन, ध्यान आणि वैश्विक सत्य समजून घेण्याचे साधन, अर्थातच श्रीचक्रराज यंत्र. साधकाला स्थूल पासून सूक्ष्मापर्यंत मार्गदर्शन करण्याचे सामर्थ्य असलेले हे श्रीचक्रराज यंत्र, ज्यामुळे ब्रह्म अंतिम वास्तवाशी एकरूपतेची अंतिम प्राप्ती देखील होते. या श्रीचक्राचे गहन आध्यात्मिक महत्त्व ध्यान करण्यासाठी केंद्रबिंदू म्हणून कार्यरत राहते, ज्यामुळे साधकांना चेतनेतील उच्च अवस्थेपर्यंत पोहोचता येते आणि सर्व जीवांना जीवनाचा परस्पर संबंध देखील अनुभवता येतो. तेव्हा असे हे परम पवित्र यंत्र अत्यंत महत्त्वपूर्ण असून त्याची स्थापना देवघरात करता येते. या श्री चक्रराज यंत्राचे पूजन करण्यासाठी ज्यांना वेरूळ येथे झालेल्या सामुदायिक पूजनात सहभागी होता आले नाही, त्यांनी घरी देखील पूजन करून स्थापना करू शकतात. त्यासाठी सर्वप्रथम हे श्री चक्रराज यंत्र पूजनाचे किट आणावे. त्यानंतर संपूर्ण पूजनाची तयारी करून पूजेला बसावे. सर्वप्रथम मंगल तिलक आचमन करून देशकालाचा उच्चार करावा आणि संकल्प करावा. साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही याची स्थापना करणार आहात असा संकल्प केला तरी देखील चालेल. या यंत्राचे षोडशोपचार पूजन करावे. अर्थातच ज्यांना येत असेल त्यांनी षोडशोपचार पूजन करावे आणि ज्यांना ते शक्य नसेल त्यांनी साधारण पंचोपचार पूजन केले तरी देखील चालेल. मात्र या यंत्रावर अभिषेक करण्यासाठी आपल्याकडे उपलब्ध असलेल्या किटमध्ये ज्या सेवा दिलेल्या आहेत त्या सेवा जसे की अथर्वशीर्ष, ऋणहरण गणेश स्तोत्र, श्रीसुक्त, रुद्राभिषेक इत्यादी सेवा करून अभिषेक करावा. त्यानंतर यंत्राला लाल रंगाच्या आसनावर स्थानापन्न करून कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करण्यासाठी किंवा मग पुष्पार्चन करण्यासाठी ललिता सहस्रनाम स्तोत्र म्हणावं. अशा प्रकारे पूजन केल्यानंतर तुमच्याकडे जर श्रीयंत्र आणि श्री चक्रराज यंत्र दोन्हीही यंत्र असतील तर दोघांपैकी एक यंत्र तुम्ही तिजोरीत स्थापन करू शकतात.
किंवा तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी स्थापन करू शकतात. आपण घरी कुठल्याही यंत्राची स्थापना केली आणि सेवा उपासना केलीच नाही तर त्याची हवी त्या स्वरूपात फलश्रुती मिळत नाही. म्हणून दररोज सेवा होणे अपेक्षित असते. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरात श्रीयंत्र सोबतच श्री चक्रराज यंत्राची स्थापना अवश्य करावी. संपूर्ण जगाचे पालकत्व घेतलेले शिव आणि शक्ती यांचे एकत्रित स्वरूप हे श्री चक्रराज यंत्र आहे आणि म्हणूनच आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या यंत्राची उपासना महत्त्वाची मानली जाते. जेव्हा या यंत्राची उपासना तुमच्या घरात होईल तेव्हा तुमची अध्यात्म शक्ती तर प्रबळ होईलच, त्याचबरोबर तुमच्या जीवनातील सर्व समस्या या श्री पराअंबिका देवीच्या सेवेने निवारण होतील. या श्री चक्रराज यंत्राची ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यासोबतच महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या देवताही उपासना करतात. संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती करण्या अगोदर या ब्रह्मांडाची कल्पना पराशक्ती मातेच्या मनात होती आणि त्याच पराशक्तीचंच साकार स्वरूप म्हणजेच श्री चक्रराज यंत्र म्हटले जाते. अशा या श्री चक्रराज यंत्राची स्थापना व पूजन आपल्याही घरात अवश्य करावे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चक्रराज यंत्राबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेतली. त्याचबरोबर यंत्राची उपासना कशा पद्धतीने करावी याबद्दलही सखोल माहिती जाणून घेतली. अशाच नवनवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Utkarsh Jyotish चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.